सावनेर तालुक्यातील मौजा वाकोडी येथील रहिवासी शेतकरी श्रीयुत दामोदर नामदेव पवार आणि श्रीयुत मुरलीधर नामदेव पवार यांचे वडिलोपार्जित शेत मौजा वाकोडी इथं आर जी पाच हेक्टर एकोणनव्वद आर पह नंबर एकोणपन्नास असून खसरा नंबर एकशे चोवीस ऑब्लिक साठ हे आहे. पारंपरिक शेतीची मूळ मालक या हक्कानं दरवर्षी हेच शेती पेरतात.
काय घटना घडली आहे ते सांगेल. तर आपलं नाव काय?
माझं नाव अशोक मुरलीधर पवार आहे. मी माझी वडिलोपार्जित जमीन आहे.
काय घटना घडली आहे, कसं काय झालं आहे?
माझे वडील कमीत कमी आज साठ वर्षापासून हे जमीन जुपत आहे. त्यानंतर ह्या जमिनीमध्ये आम्ही वर्षानुवर्षे मशागत करून आज आम्ही जर बघत आहे त्या जमिनीवर दुसऱ्या कोणी आपलं नाव ह्या सातबाऱ्यावर ॲड करत आहे. त्याच्यामध्ये आम्हाला जेव्हा कळलं की आमच्या जमिनीवर फेरफार होत आहे आणि आम्हाला नोटीस न आला, काही नाही येऊन, आम्ही जेव्हा चौकशी केली ग्रामपंचायतीमध्ये जाऊन तर तलाठी कार्यालयाकडे भेटलो आम्ही, तर त्यांनी सांगितलं की तुमच्या फेरफार आधी अर्ज देऊन दिला आहे. साहेब म्हटलं आम्हाला नोटीस वगैरे तुम्ही द्यायला पाहिजे होता. तर म्हणाले की नोटीस निघाला आहे. नोटीस निघाला तर आमच्या घरी पोचला का नाही आहे? तर त्यांनी मला नोटीस दिला त्यांनी, तर त्याच्यामध्ये ते तारीख निघून गेली होती. नोटीस जेव्हा तारीख निघाली तर मी त्यांना विचारलं, साहेब याचा तर काही दिवसच नाही दिले आम्हाला काही बोलायसाठी, तर तिथं पंधरा दिवसाच्या आतमध्ये आम्हाला तुम्ही म्हणणं कळवा, अन्यथा नाव चढलं जाईल. तर इथं नाव चढले असेल साहेब म्हटलं. मला म्हणालेत की चार दिवस तुमच्याकडे आहे. चार दिवसामध्ये एवढं मला करायला खूप वेळ लागत होता की काय करू काय नाही. तर मग त्याच्यानंतर मी आर आय साहेबाकडे गेलो. साहेब म्हटलं माझ्या जमिनीवर तुम्ही नाव चढवत आहे तर कसं काय म्हटलं, आणि माझ्याकडे दिवस कमी आहे. तर म्हणालेत की तुम्ही तहसीलदाराकडे जा. तहसीलदार साहेबाला म्हटलं की साहेब म्हटलं मी एक गरीब घरचा एक शेतकरी आहे म्हटलं, आणि त्याच्यामध्ये म्हटलं माझ्या जमिनीवर म्हटलं हे लोकं आपले नाव टाकत आहे म्हटलं, तर हे मला थांबवायचं आहे. त्यांनी सांगितलं की एक तुम्ही म्हणे एक साधा अर्ज करून द्या म्हणे आणि माझ्या टेबलावर ठेवा म्हणे, की त्याच्यात लिहा म्हणे की आम्हाला हे मान्य नाही, ह्या सातबारा सातबाऱ्यावर हे नाव चढलं नाही पाहिजे बा, असं एक ऑब्जेक्शन लेटर लिहा म्हणे. ते मी दिलं. त्याच्यानंतरही ते फेरफार करण्यात आला आणि आधी फेरफार प्रलंबित झाला. त्याच्यानंतर मी तहसीलदार साहेबाला म्हटलं की साहेब फेरफार थांबलेला आहे, पण मला शंका आहे साहेब की तो फेरफार अजून घेऊ नये, तर मी काय करू? तर त्यांनी सांगितलं की तुम्ही ह्या तारखेला म्हणे आज तुम्ही आले ना, ह्या तारखेला म्हणे तुम्ही एक अजून एक अर्ज द्या माझ्याकडे की हा फेरफार आम्हाला विचारल्याशिवाय करू नका. मी तसंच लिहिलं तहसीलदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणि मी निश्चिंत राहिलो. त्याच्यानंतर मी निश्चिंत राहिल्यानंतर दिवाळी आली, चुनाव आला गावातलं. त्याच्यानंतर दहाव्या महिन्याच्या दहा तारखेला बघतो मी ऑनलाईन तर त्यांची नावं चढून होते. आम्हाला न विश्वासात घेता यांनी आपले नावं चढून टाकले. त्याच्यामुळे आम्ही खूप घाबरलो की आमच्या जमिनीवर दुसऱ्यांचे नावं आले. मग आमची तडजोड चालू झाली इकडे तिकडे. तर मग असं करता करता मी कर्मचाऱ्यांना भेटलो, जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो. मी लेटर प्रत्येक वेळेस जिल्हाधिकाऱ्याला दिलं, कलेक्टरला दिलं, तिथून त्यांनी तहसीलदाराला पाठवलं, पण त्याचं आम्हाला काहीच समाधान नाही होऊन राहिलं आहे. एकही कर्मचारी आमचे कामं नाही करत आहे. त्याच्यामुळे आम्ही खूप दुःखी आहे की आज पेरणीची वेळ येऊन गेली आहे, पण आमच्या शेतात पूर्ण पराठ्या तशाच उभ्या आहे. आणि आज आमचे ठेक्यानं जे जमीन देतात माझे मोठे वडील दामोदर पवार हे ठेक्यानं जमीन देऊन आपले जीवन उपयोगा साधन करतात, काहीतरी आपलं धान्य घेतात. पण आज त्यांची जमीन तीन ठेकेदाराला ठेका देऊनसुद्धा आज त्यांचे ठेके वापस करण्यात आले. आज त्यांच्यावर दबाव टाकतात त्या ठेकेदारावर की हे जमीन आमची आहे, तुम्ही हे जमिनीवर तुम्ही ठेका करू शकत नाही. त्यांना धमकी देतात. आम्ही स्वतः करायला तर आम्हाला आमच्या जमिनीतून बाहेर काढलं त्यांनी की आमचे नाव आहे. आम्ही पोलीस कंप्लेंटमध्ये कं कंप्लेंट केली त्यांचीवाली, तर साहेब आमच्या जमिनीतून आम्हाला हे हकलत आहे. तर त्यांनी सांगितलं की जमीन तुमची आहे बा, तर तुम्हीच करा असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तर म्हणलं साहेब हे लोकं जबरदस्त आहे, आम्हाला ते काम करू देत नाही इथं. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणी जा, आम्ही तुम्हाला प्रोटेक्शन देऊ. पण गोष्ट अशी असते की शेतामध्ये साध्या प्रोटेक्शनला हे नसते इथं. इथं असं असते की मारधाड झाली तेव्हाच पोलीस लोकं येतात इथं. असं प्रोटेक्शन आम्हाला मिळालं नाही. तर आम्ही सगळा परिवार आमचा आज या ठिकाणी एकत्र यासाठी झालो आहे की कोणी येईल बा तर आपण इथं या ठिकाणी उभं राहू.